Recipe with Payal या चॅनलवरती तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण इथे सोयाबीनची एक वेगळ्या पद्धतीने सुक्की भाजी करणार आहोत. जेव्हा कधी व्हेजमध्ये काहीतरी बनवायचं आहे आणि तोंडी लावण्यासाठी काही नवीन असं पाहिजे तर तेव्हा तुम्ही नक्कीच अशा पद्धतीचं सुक्की भाजी करून बघा, खूप आवडेल तुम्हाला. आणि जर तुम्ही अशा पद्धतीने सोयाबीनची सुक्की भाजी बनवली तर तुम्ही चिकन मटनलाही विसराल, अशा पद्धतीची ही भाजी बनवून तयार होते. खायलाही खूप अतिशय सुंदर लागते आणि बनवायलाही खूप सोपी आहे. आणि तुम्हालासुद्धा माझ्यासारखं झटपट सोप्या पद्धतीचे रेसिपी आवडत असतील तर नक्कीच आपल्या रेसिपी विथ पायल या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि झटपट आणि सोप्या रेसिपीचा आनंद घ्या. सर्वात आधी इथे सोयाबीन हे पाण्यात भिजत ठेवायचे आहे. इथे मी साधारणतः अर्धा तास पाण्यात भिजून ठेवलेले आहे आणि इथे तुम्ही बघू शकतात की सोयाबीन खूप छान असे पाण्यामध्ये भिजले गेलेले आहे आणि ते हाताच्या साहाय्याने इथे तुम्ही बघू शकतात की सोयाबीन किती सुंदर असे भिजले गेलेले आहे आणि ते हाताच्या साहाय्याने असे सोयाबीन व्यवस्थित 4-5 वेळा पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचे आहे. तुम्ही इथे व्हिडिओमध्ये बघू शकतात. इथे अशा पद्धतीने मी स्वच्छ असे सोयाबीन धुवून घेतलेले आहे. त्यानंतर त्या सोयाबीनमधलं पाणी काढून घ्यायचं आहे. तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकतात. अशा पद्धतीने सोयाबीनमधलं सर्व पाणी हे काढून घ्यायचं आहे. आणि इथे मी सोयाबीन गरम पाण्यामध्ये भिजत ठेवलेले होते. शक्यतो गरम पाण्यामध्ये सोयाबीन भिजत ठेवा, त्यामुळे सोयाबीन खूप सुंदर असे भिजून तयार होतात. जर सोयाबीन व्यवस्थित भिजलेले असतील तर अशा पद्धतीने सोयाबीनमधलं सर्व पाणी हे सहजरित्या निघालं जाते. इथे तुम्ही बघू शकतात की सोयाबीनमधलं पाणी हे सर्व व्यवस्थित निघून झालेलं आहे. अशाच पद्धतीने इथे सर्व सोयाबीनमधलं पाणी काढून घेतलेलं आहे, त्यामुळे सोयाबीनमध्ये थोडंसंही पाणी त्यामध्ये दिसत नाही. अशाच पद्धतीने ते सोयाबीनमधलं सर्व पाणी काढून घ्यायचं आहे आणि त्यानंतर इथे लागणारे साहित्य बघूया. इथे बारीक चिरलेला कांदा घेतलेला आहे, टोमॅटोसुद्धा बारीक करून घेतलेला आहे आणि लसूण ठेचून घेतलेला आहे, कढीपत्ता आणि हिरवी मिरची आणि कोथिंबीर घ्यायची आहे. सोयाबीनमधलं पाणी काढून घेतल्यानंतर त्याचे असे छोटे तुकडे करून घ्यायचं आहे. छोटे तुकडे करून घेतल्यामुळे सुक्या भाजीला खूप छान चव येते. अशा पद्धतीने बारीक करून घ्यायचे आहे. तुम्हाला जर बारीक केलेला नाही आवडत असेल तर तरीही चालेल, पण एकदा बारीक करून अशी सुकी भाजी करून बघा. त्यानंतर गॅसवरती कढई ठेवायची आहे. कढई व्यवस्थित गरम करून घ्यायची आणि त्यामध्ये तेल टाकायचं आहे. तेल व्यवस्थित गरम करून घ्या. सोयाबीनच्या भाजीमध्ये तेल थोडंसं जास्तच लागते. त्यानंतर तेल गरम झाल्यानंतर त्यामध्ये जिरं, कढीपत्ता, ठेचलेला लसूण, बारीक चिरलेला कांदा हे सर्व त्यामध्ये टाकायचं आहे. कांदा व्यवस्थित परतून घ्यायचा आहे आणि जे कोणी जेवणामध्ये कांद्याचा वापर नाही करत तर त्यांनी त्यामध्ये जिरं, कढीपत्ता आणि ठेचलेला लसूण घालून सुद्धा ही भाजी बनवू शकतात. त्याने सुद्धा ही भाजी सुंदर बनवून तयार होते. त्याच पद्धतीने इथे कांदा परतून घेताना मंद आचेवरतीच कांदा परतून घ्यायचा आहे आणि इथे तुम्ही बघू शकतात की अशा पद्धतीने कांदा हा परतून घ्यायचा आहे. कांदा व्यवस्थित परतून झाल्यानंतर त्यामध्ये बारीक चिरलेला टोमॅटोसुद्धा त्यामध्ये घालायचा आहे. टोमॅटो घातल्यानंतर टोमॅटोसुद्धा व्यवस्थित परतून घ्या आणि टोमॅटो इथे बारीक चिरून घेतलेला आहे, त्यामुळे टोमॅटोसुद्धा लवकर शिजला जातो. अशाच पद्धतीने टोमॅटो चमच्याच्या साहाय्याने सुद्धा ते फोडून घ्यायचे आहे. तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता अशा पद्धतीने टोमॅटोसुद्धा फोडून घ्यायचे आहे. टोमॅटो असं फोडून घेतल्यामुळे भाजीला त्याचा आंबटपणा हा उतरतो, म्हणून टोमॅटो व्यवस्थित शिजवून घ्यायचं आहे. इथे टोमॅटो आणि कांदा व्यवस्थित शिजून झालेला आहे. त्यानंतर त्यामध्ये चवीप्रमाणे मीठ, हळद, घरगुती मसाला, काश्मीरी मसाला आणि त्यामध्ये थोडंसं आपण गरम मसालासुद्धा टाकणार आहोत. गरम मसाला टाकल्यामुळे ह्या सोयाबीनच्या भाजीला खूप सुंदर चव येते. त्यानंतर त्यामध्ये बारीक करून घेतलेले सोयाबीन त्यामध्ये टाकायचं आहे आणि व्यवस्थित ते सर्व मसालेमध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. व्हिडिओमध्ये तुम्ही बघू शकता. तुम्हाला सोयाबीनची सुकी भाजी आवडते की रस्सा भाजी आवडते हे सुद्धा कमेंट्समध्ये सांगा. सोयाबीनची कशाही पद्धतीने भाजी बनवली तर ती भाजी सुंदरच लागते. आणि अशाच पद्धतीने इथे सर्व मसालेमध्ये सोयाबीन व्यवस्थित मिक्स करून घेतलेले आहे आणि इथे तुम्ही बघू शकता की आपल्या सोयाबीनला खूप सुंदर असा रंग हा आलेला आहे. आणि ह्यामध्ये आपण कांदा, टोमॅटो हा बारीक चिरून घातल्यामुळे ते भाजीमध्ये, सुक्या भाजीमध्ये दिसतसुद्धा नाही. तर अशाच पद्धतीने इथे व्यवस्थित मिक्स करून झालेलं आहे आणि त्यानंतर ह्यामध्ये आपण पाण्याचा अजिबात वापर नाही करणार मिळत. आणि सोयाबीन खाण्याचे अनेक फायदे आहेत, त्यामुळे सोयाबीनचा आपल्या रोजच्या जीवनामध्ये हे सोयाबीनचं आहारात नक्कीच समावेश केला पाहिजे. त्यानंतर 5 मिनटं झाकण झाकून एक वाफ काढून घ्यायची आहे आणि इथे तुम्ही बघू शकतात की सोयाबीनच्या सुक्या भाजीला खूप सुंदर अशी वाफ आलेली आहे. त्यानंतर ते सर्व व्यवस्थित एकदा मिक्स करून घ्यायचं आहे आणि इथे तुम्ही बघू शकतात की खूप सुंदर असा रंग हा आलेला आहे. अशाच पद्धतीने जर तुम्ही ह्या सोयाबीनची सुकी भाजी बनवली तर तोंडी लावायला खूप सुंदर असं ऑप्शन आहे. तर नक्कीच अशा पद्धतीने ही भाजी बनवा. परत एकदा आपण 2 मिनिटांसाठी झाकण झाकून त्याची परत एकदा वाफ काढून घ्यायची आणि इथे एक सुंदर अशी वाफ ही आलेली आहे आणि परत एकदा ते व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे. आणि ही भाजी सुकी भाजी बनवायला जास्त वेळसुद्धा लागत नाही, कारण आधीच आपण सोयाबीन हे पाण्यामध्ये भिजवलेले असतात, तर त्यामुळे ही भाजी लवकर बनवून तयार होते. त्यानंतर वरून थोडंसं इथे मी नारळ टाकलेला आहे. जर तुम्हाला नारळ नाही टाकायचं असेल तर तुम्ही त्यामध्ये खोबरंसुद्धा घालू शकतात. एकदा तुम्ही ह्या सुक्या भाजीमध्ये खोबरं किंवा नारळचा किस हे टाकून बघा, त्यामुळे ही सुकी भाजी खायला अजून खूप सुंदर लागते. तर अशा पद्धतीने इथे मी नारळाचा किस हा व्यवस्थित त्यामध्ये मिक्स करून घेणार आहे आणि इथे खरंच भाजीचा सुगंध हा खूप सुंदर घरामध्ये पसरलेला आहे. ह्यामध्ये तुम्ही थोडंसं मॅगी मसालाही टाकू शकतात. माझ्याकडे आता मॅगी मसाला नाही आहे म्हणून मी नाही टाकलेला आहे. तुम्ही नक्कीच ह्या भाजीमध्ये मॅगी मसाला टाका, त्याच्यानेही खूप सुंदर चव येते. त्यानंतर त्यामध्ये कोथिंबीर टाकायची आहे. कोथिंबीर टाकल्यानंतर ते व्यवस्थित मिक्स करून घ्या. आणि अशा पद्धतीने सोयाबीनची सुकी भाजी हे तुम्ही कधी तुम्हाला खूप जास्त अशी भूक लागलेली आहे तर तुम्ही असंचही खाऊ शकतात. ही अशीसुद्धा खूप छान लागते. त्यामुळे ही आपण जेवणासोबतही खाऊ शकतो आणि असं मोकळ्या वेळेला आपल्याला भूक लागली तर अशा वेळेलाही आपण ही सुंदर अशी भाजी करून खाऊ शकतो. आणि तुम्हीसुद्धा अशाच पद्धतीची सोयाबीनची सुकी भाजी बनवतात का की दुसऱ्या पद्धतीने बनवतात हे सुद्धा कमेंट्स करून सांगा. आणि ही भाजी खरंच खूप सुंदर लागते आणि सोयाबीनची भाजी म्हटलं की सगळ्यांनाच खूप आवडते, कारण ती एवढी अतिशय सुंदर लागते. आणि कधी व्हेजमध्ये आपल्याला नॉनव्हेजची आठवण आली तर खरंच ही सोयाबीनची भाजी बनवून खा. आणि तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली हे नक्की कमेंट्स करून सांगा आणि आपल्या रेसिपी विथ पायल या चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक शेअरसुद्धा करा.